सर्व युवा मित्रांनो, आज या ठिकाणी संजय उदाळे यांनी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि आपल्या गटामध्ये प्रवेश केला. खरं तर भविष्य काळाच्या दृष्टीनं, तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं हा महत्वाचा टप्पा मानलं तरी चालेल, त्याच्यात काही वावगं नाही. कारण आज मला विधानसभेला सामोरं जायचंय. पाठीमागच्या 15 ते 19 या काळामध्ये तुम्ही 5 वर्षासाठी मला या तालुक्याची सेवा करण्याची संधी दिली आणि त्या 5 वर्षाच्या काळामधील कामाचा जर तुम्ही लेखाजोखा जर काढला तर मित्रांनो, माझे जवळजवळ 1200 ते 1300 कोटीची कामं या तालुक्यामध्ये अविनाशराव आपण आणू शकलो. 17-18 वर्ष रखडलेली दहेगाव असेल किंवा कुकरीची तुम्हाला सुद्धा तिकडे या भागात आवर्तन असतील किंवा या बॅकवॉटर पट्ट्यामध्ये लाईटच्या संदर्भामध्ये ज्या ज्या वेळेस प्रश्न निर्माण झाले त्या त्या वेळेस मित्रांनो या अधिकाऱ्यांच्या वेळच्या वेळी बैठकी घेतल्या आणि त्या त्या वेळेस जास्तीत जास्त या भागाला लाईट कशी मिळेल हे बघितलं. याचं कारण, याच्या पाठीमागचं कारण काय की आज अनेक वर्ष उजनी झाली, परंतु उजनीच्या तुम्हाला सांगतो भागामध्ये जे पुनर्वसन झालेलं आहे त्या पुनर्वसन भागामध्ये कुणीही आतापर्यंत पुनर्वसन भागासाठी निधी दिला नव्हता, परंतु माझ्या काळामध्ये जवळजवळ 87 कोटीचा निधी संजयराव मी या पूर्ण तुम्हाला सांगतो सर्व गावांना दिला. मला वाटतं वांगीला तर एक नंबरचा निधी त्या ठिकाणी मी देण्याचं काम केलं. आणि मग तुम्ही संधी दिली म्हणून ही कामं होऊ शकली. आणि त्याच्यानंतर हे आमदार आल्यानंतर त्यांच्या माध्यमातून काय झालं हे मी सांगण्यापेक्षा ह्या करमाळा तालुक्याच्या जनतेला समज झाले. मला कोणावर टीका टिप्पणी आणि ह्यांनी काय केलं नाही म्हणायचं नाही, परंतु त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये काय केलं हे त्यांना ज्यांनी मतं दिली त्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी तर तुम्हाला सुद्धा आम्हाला मतं दिली, पण त्यांच्या तुम्हाला सांगतो कुणी मतं दिली असेल तर त्यांनी विचार करायला की बाबा आपण ह्यांना मतं दिलेली आपल्या पदरात तालुक्याच्या काय पडलं, तर एकही ठोस काम आजपर्यंत झालं नाही. फक्त दिशाभूलीचं काम आणि कुणी जरी त्यांच्या ऑफिसला गेलं तरी त्यांना व्यवस्थित तुम्हाला सांगतो बोलणं नाही, व्यवस्थित चर्चा नाही किंवा त्या कार्यकर्त्यांचं समाधान सुद्धा नाही. आणि मग आज आपल्या कारखान्याची दोन्ही कारखान्याची अवस्था बघा. ज्यांच्या ताब्यामध्ये हे कारखाने होते, मटाळ कारखाना जवळजवळ मला वाटतं यांच्या ताब्यामध्ये 30 वर्ष होता, आदिनाथ बी अनेक वर्ष त्यांच्या हातामध्ये होता, परंतु त्यांनी दोन्ही कारखान्याकडे लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळं आपल्या ऊस पट्ट्यातील ऊस बाहेर पाठवायचा म्हणलं तर अनेक तारेच्या कसरती या तुमच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना कराव्या लागल्या. ती वस्तू तिथे दाखवून चालणार नाही. आणि मग या सगळ्या गोष्टी होत असताना आम्हाला खूप वाईट वाटत होतं, पण आम्ही सत्तेच्या बाहेर असल्यामुळं आम्हाला या ठिकाणी काहीच करता करता येत नव्हतं. पण भविष्य काळामध्ये जसं संजयनी सांगितलं की भविष्य काळामध्ये आदिनाथ सहकारी जर कारखाना आपल्या ताब्यात सगळ्याच्या ताब्यात जर आला तर इथं नक्की तुम्हाला सांगतो, एक नाही दोन नाही, या 10 वर्षामध्ये तुम्हाला सांगतो त्या कारखान्याचं तुम्हाला सांगतो चेहरा मोहरा बदलून जाणार आहे. कारण जर तुम्ही कारखान्यावरती उभा राहिला आणि गोपनीत दगड टाकून जर तुम्हाला फिरवून टाकला कुठेतरी कुणाच्या तरी उसात पडेल अशी परिस्थिती या कारखान्याची. म्हणजे आपण तुम्हाला सांगतो नवसंधीत घट लावतो, घटामध्ये गाडगं ठेवतो आणि कडेने तुम्हाला सांगतो धान्य उगवलं जातं. तसं या भागामध्ये या कारखान्याच्या आजूबाजूला सगळीकडे ऊस झालेला आहे. अनेक ठिकाणी तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांनी पाणी उजनीवर नेलेले, त्या ठिकाणी बागायत केलेले आहे. परंतु ऊस न्यायचा म्हणलं की इतर कारखान्याला जावं लागतं आणि तिथं जायचं म्हणलं की पहिल्यांदा तुम्हाला सांगतो 1.5-2 टनाचा काटा आणला जातो. भाव जरी तुम्हाला सांगतो थोडा कमी जास्त करीत असली तरी काटा सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो मारला जातो. म्हणून आपल्या शेतकऱ्याला आपल्याच तुम्हाला सांगतो जे पिकवलेलं धान्य आहे, ऊस आहे, त्याचा तुम्हाला सांगतो मोबदला म्हणावा असा मिळत नाही. आज ऊस सांभाळायचा म्हणलं तर आज खताच्या किमती कुठे गेल्यात, बी बियाण्याच्या किमती कुठे गेल्यात ते तुम्हाला मला सांगायची गरज नाही, कारण मी तर कधी काय शेतीचा विषय घेतला नाही. कारण माझ्या आयुष्यात तुम्हाला सांगतो मी शेतीकडे कधी गेलो नाही, शेतीचा माझा काही संबंध कधी आला नाही. मी तालमीतनं जरी राहिलो तेव्हा तुम्हाला सांगतो दुसऱ्याच गावात मला गावकऱ्यांनी सरपंच केलं. का तर त्या गावची गडी विस्कटलेली होती, म्हणले ही पहिला पोरगा आहे, बापूचा पोरगा आहे, मग बापूला बोलून घेतलं. तिथल्या जुन्या माणसांनी त्या ठिकाणी बापूला सांगितले, बाबा ह्या गावाला असं असं झालेलं, बापू आता पोरगा तुमच्या घरी राहिला तर मग इथं आम्ही सरपंच करतो. बापूंनी मला बोलवून घेतलं. बापू म्हणला, तुला कसं सरपंच? तर मग काय, आम्हाला तर जमत नव्हतं. आम्ही कुणाला रामराम बी घालत नव्हतो चाललो आलो बाबा, म्हणजे आमचा संबंधच नसायचा काय राजकारणाचा. मग आम्ही म्हणायचो, आम्हाला काय घेणं देणं नाही, तुमचं तुम्ही बघा तुम्हाला करायचं ते. पण गावातले जे तुम्हाला सांगतो, आमचे तुम्हाला सांगतो सुनील तळेकरचा थोरला भाऊ दत्ता असेल, सुलेमान मुल्ला असेल, राजू तांबोळी असेल, त्या त्या काळाची तुम्हाला सांगतो आमच्यासोबत कुस्ती खेळणारी पोरं ती एकत्र आली, म्हणजे आम्हा असं असं आपण करूया, तुम्हाला सरपंच करायचं चाललंय तर हो की काय त्याला होतंय. मग आम्हाला बरंच त्या गावचं सरपंच सरपंच केलं. आम्ही त्या टायमाला तालमीतनं घरी आलतो, त्या टायमाला कोणाला राम राम सुद्धा घालीत नव्हतो, कारण आमचा काही संबंधच नव्हता. कारण 200-250 पोरांना तुम्हाला सांगतो काय, तुम्हाला दांगा मस्ती करायचे, तालीम करायची, खायचं प्यायचं आणि झोपायचं. आणि तिकडं आल्यानंतर कुठेतरी सांगायचं की आमचं आमचं तुम्हाला राम राम घालते, तुम्ही राम राम बी घाले ना, आम्हाला त्याला काय मागायचं, ही वस्तुस्थिती. आणि आता मत मागून मत मागून कामराम वाढल्यात, पाया पडून पाया पडून. काय? म्हणजे अशी अवस्था तुम्हाला सांगतो आमची झाली. आणि मग सरपंच झालो, पंचायत समिती, जगताप साहेबांनी पहिल्यांदा मला मार्केट कमिटीला घेतलं, मार्केट कमिटीला उपसभापती केलं. तिथून अनेक वेगळ्या वेगळ्या पदावरती काम करीत असताना सर्वसामान्याची काय तुम्हाला सांगतो नाडी किंवा सर्वसामान्याला काय पाहिजे ते तुम्हाला सांगतो आमच्या लक्षात आल्यामुळं आम्ही सर्वसामान्यासाठी वाहून घेतलं. माझ्यावरती आरोप काय झाले, नारायण पाटील लय दादागिरी, लय माणूस बेकार आहे, अमकं तमकं. म्हणजे कोणी केलं हे? तर या जे काही समोरच्याला वाटायचं की नारायण पाटील आता पुढे येऊन आपल्याला काहीतरी तुम्हाला सांगतो दगाफटका राजकारणात आहे, अशाच लोकांनी तुम्हाला सांगतो माझं तुम्हाला सांगतो आपलं तुम्हाला सांगतो दादागिरी तुम्हाला सांगतो जास्त पुढलं गेलं. आणि मग जो जो माणूस तुम्हाला सांगतो माझ्याकडे येता, मला भेटून गेला की म्हणायचं काय, नारायण पाटील म्हणतो तसं तर नाही, म्हणजे माणसं अशी होतात. मग ही सगळं तुम्हाला सांगतो गाळाला 20-25 वर्ष संजयराव झाले माझे. आणि तवा कळालं की नारायण पाटील काय आहे. आणि मग आमदारकीला आमदारकीच्या काळात जे काम माझ्याकडनं झालं ते आजपर्यंत कुठल्याही आमदाराच्या माध्यमातून झालेलं नाही. म्हणजे तुम्ही भविष्य काळामध्ये आता सगळे तुम्ही इथे आलेला आहे, मोठे बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो युवक वर्ग या ठिकाणी आहे. आणि जर या युवकांनी जर ठरवलं तर मित्रांनो, या तालुक्याचा कायापालट व्हायला वेळ लागणार नाही, वेळ लागून देणार नाही.
या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय. आज मला सांगा, इंदापूर आणि करमाळा तालुका दोन्ही उजनी एकलचीच आहे, दुसरीकडचे कुठले आहेत का? मग करमाळा तालुक्याला 6 तास लाईट होती आणि पलीकडच्या तालुक्याला 8 तास लाईट होती. पाणी एकाच धरणातलं जोडी उपसत होती. आणि मग करमाळा तालुक्यातल्या तुम्हाला सांगतो आमदाराची वाचा गेली होती का, हा माझा प्रश्न आहे. आणि त्याच्यासाठी कोणी भांडायचं असतं तर प्रतिनिधी भांडायचं असतं काय. त्यांना कोणाचं काही देणं घेणं नाही. कुठलं काम एक ठोस काम झालेलं दाखवा मला की बाबा त्या कामाचं लोकांनी कौतुक केलं. म्हणजे अशी परिस्थिती की बाबा सांगतो कुठे जरी गेला तरी रस्त्याला तुम्हाला सांगतो खड्डेच खड्डे. ज्या काळामध्ये तुम्ही मला आमदार केलं त्यावेळेचे जर तुम्ही रस्ते बघितले तर आजही तुम्हाला सांगतो अतिशय सुस्थितीत रस्ते. मी रस्ता केलेला मला वाटतं डिक्सळ पूल ते कुर्टी फाटा सावडी मार्गे केलेला ती रस्ता आजही तुम्हाला सांगतो व्यवस्थित. कुठेतरी आम्ही जाता येता बघतो ह्या रस्त्याला काय झालं काय. आणि ती मला वाटतं देशमुख साहेबांनीच रस्ता केला. मी त्यांना एवढंच सांगितलं होतं, काय बी करा पण रस्ते चांगले करा, आम्हाला बाकीचं काय नको. म्हणून अशा पद्धतीने जर कामं करून घेतली तर क्वालिटीची कामं होतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो त्या जनतेला त्याचा लॉंग लाईफ फायदा होतो. जर अशी फातर मात्र कामं केली तर तुम्हाला सांगतो ती कधी उघडून हे जाते, ती उडून जाते, ती किंवा पावसात भिजलेली तर तुम्हाला सांगतो डांबर एकीकडे खडी एकीकडे होऊन जातं. अशी परिस्थिती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परंतु मित्रांनो, भविष्य काळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये हे दोन्ही कारखाने सुस्थितीत आले पाहिजेत. या पूर्व भागाला पाणी चांगल्या पद्धतीने मिळालं पाहिजे. ही कुकडी योजना 250 किलोमीटर, तिकडे कुकडीचा काय संबंध येत नाही काय, पण कुकडी तुम्हाला सांगतो आपल्या तालुक्यापासून 250 किलोमीटर आहे. किती? 250 किलोमीटर. तिथून पाणी सोडायचं आपल्या करमाळा तालुक्यात. आपलं तुम्हाला सांगतो रानात दंड असलं तर तिथं सुटलेलं पाणी दंडापत्र तुम्हाला सांगतो कमी झालेलं असतं, झालेलं असतं का नसतं? तुम्ही शेतकरी या. पण आता 200 किलोमीटरहून पाणी कधी येणार आणि कधी तालुक्याला मिळणार हा मी विचार केला. मी प्रस्ताव काही योजना केली की रिटेवाडी उपसा सिंचन व्हावं आणि त्या माध्यमातून या उत्तर भागाला पाणी मिळावं. म्हणजे मांगे असेल, रायगाव असेल, मुरवड असेल, कोर्टी असेल, तिकडे सावडी असेल, या भागामध्ये ते पाणी मिळावं अशी आमची मानसिकता होती आणि आजही आहे. पण भविष्य काळामध्ये जर संधी आली तर त्या कामासाठी आपल्याला तुम्हाला आम्हाला सगळ्याला झटावं लागणार आहे, काम करावं लागणार आहे. कारण पाण्याशिवाय तुम्हाला तो शेती नाही. शेती किती जरी असली आणि तिथं पाणीच नसलं तर ते तुम्हाला सांगतो कुठल्याही उपयोगाची शेती राहत नाही. कुठलं तरी एखादं तुम्हाला सांगतो पावसाळ्याच्या काळातलं एक सिजनेबल पीक, पाऊस पाऊस पडला म्हणून आता खरीप खरीप आले काय आगाते वगैरे. आता पुन्हा जर पाऊस पडला तर कुठेतरी तुम्हाला सांगतो ज्वारी येत्या खालच्या भागात, ऊस तर पिकणार नाही. म्हणून अशा तुम्हाला सांगतो शेतकऱ्याला पाणी गेलं पाहिजे. पाठीमागच्या काळामध्ये जळगावचं पाणी मी तुम्हाला सांगतो वरती नाही तयार मी तुम्हाला माहिती असेल, कानावर सुद्धा असेल काय, तिथं सोडलं पाणी. माझे तुम्हाला मला मत कमी पडली, मी हारलो आणि हे आमदार झाले. हे आमदारांनी सांगितलं बेकायदेशीर काम केलंय, मी त्या ह्याच्यात पाणी पाणी सोडणार नाही. बेकायदेशीर आणि कायदेशीर पाणी लोकांना देखील काय कायदा कानून कशासाठी पाहिजे? चांगलं काम करायसाठी सगळे नियम नेत्यांनी तुम्हाला सांगतो कार्यकर्त्यांनी जाग्यावर बसून सर्वसामान्याला काय पाहिजे ते ते देणं गरजेचं असतं. आणि ह्यांना तुम्हाला सांगतो दुसऱ्यांनी काय केलेलं पटत नाही आणि स्वतः काय करायचं नाही. आणि म्हणून ह्यांची अवस्था तुम्हाला सांगतो आज नाही, तुम्हाला सांगतो आज नाही, पण भविष्य काळामध्ये ह्यांच्या हातात बेड आहे तेवढं लक्षात ठेवा. कारण ह्यांनी आता चोऱ्या केल्या. काय पाठीमागच्या 28 तारखेलाच तुम्हाला सांगतो त्यांचं तुम्हाला सांगतो पेपरला आलतं 28 कोटीचं तुम्हाला सांगतो 28.5 कोटीचं 28 कोटीचं तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज विकलं, आपलं कर्ज काढलं काय, मग तुमचं उतारा द्यायचं काय, तुम्हाला सांगतो खात देतो, आमकं देतो, तमकं देतो, बेदेना देतो, तुमचं तुम्हाला सांगतो उतार्यावरती ते पैसे काढायचे आणि त्यांनी तुम्हाला सांगतो त्यांच्या संपत्त्या वाढवल्या आणि शेतकऱ्याला बॉम्ब मारायला लावल्या. हजार हजार 800 600-600 जे शेतकऱ्यांनी कागदपत्र दिली ट्रॅक्टरची, त्या ट्रॅक्टरवर सुद्धा तुम्हाला सांगतो तेवढंच कर्ज, शेतीवर तेवढंच कर्ज. काय मग असं जर तुम्हाला सांगतो नेतृत्व गुण असतील तर मित्रांनो, हे समाजाला घातक आहे, हे एवढं लक्षात ठेवा. माझं काय त्यांचं माझा बाण नाही काय, पण हे तत्वाची भांडणं आहेत, विचाराची भांडणं आहेत. म्हणून या ठिकाणी तुम्ही जे तुम्हाला सांगतो निर्णय घेतला की माझ्या गटामध्ये यायचं, पवार साहेबांचा तुम्हाला सांगतो राष्ट्रवादीत प्रवेश करायचा आणि भविष्य काळामध्ये माझा हात बळकट करायचं, हा जो तुमचा तुम्हाला सांगतो तुम्ही निर्णय घेतलेला अतिशय मला भावलेला आहे. भविष्य काळामध्ये मला ऊर्जित अवस्थेत आणणार आहे असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे. या टायमाला सेनापती तुम्हाला सांगतो लढायला जातो त्यावेळेस जर पाठीमागची थोडी असली सेना, जर जिद्दीची असली तरी सुद्धा पुढचे कितीही बलाढ्य सैनिक असले तर मारल्याशिवाय राहत नाही. तसं ह्यांचं तुम्हाला सांगतो झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे. मला कुणाला नावं ठेवायची नाही, कुणाला बोलायचं नाही, पण वस्तुस्थिती मात्र तुमच्या पुढे मांडायची. आज आपल्या तालुक्याला त्या कुकडीचं पाणी तुम्हाला सांगतो 6 TMC पाणी आहे. किती? 5.75 TMC पाणी. पण येतं किती? 200 MCFT, 300, 500 सुद्धा येत नाही. अर्धा TMC सुद्धा आपल्या तालुक्याला येत नाही. फक्त 5 वर्षाच्या काळात मी 17 वेळा तुम्हाला सांगतो त्याला आवर्तन आणलं, ते बी तुम्हाला सांगतो दंडवणे आठवणी काय त्याचा सुद्धा फायदा झाला नाही. पण मी आणलं, जिद्दीने आणलं, तेवढंच आलं. त्याच्या अगोदर पाणी आलं नाही आणि ह्या 5 वर्षामध्ये पाणी आलं नाही. मग ज्याला काम करायची हौस आहे, ज्याला काम करण्याचा उल्हास आहे, ते कामाशिवाय राहत नाही मित्रांनो. कारण आम्हाला पहिल्यापासूनच तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तालमीत गेलो त्यावेळेपासूनच तुम्हाला सांगतो आमच्या अंगातल्या धारा निघालेले. काय 12 वर्षे तालीम गेली, असं फुकट तुम्हाला सांगतो मोठा पैलवान झालो नव्हतो. महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी चांगला पैलवान होतो. आणि कष्टाशिवाय कुठलंही पुढे जात नाही, कुठलंही तुम्हाला सांगतो पदरात पडत नाही. ज्याच्या तुम्हाला सांगतो अंगावरनं धारा पडत्यात तो खरा कष्टकरी असतो, एवढं लक्षात ठेवा. आणि शेतकऱ्यांची तीच परिस्थिती, ऊन असू द्या, ताण असू द्या, कधीही तुम्हाला सांगतो थांबलेला नाही. आपल्या आपल्या वेळे काळीला तुम्हाला सांगतो त्यांनी शेतात नांगर मारलेला आहे, पाळी घातलेली, फण फण मारलेला, जे काय असेल ते तुम्हाला सांगतो हे विसरून चालणार नाही, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आणि म्हणून भविष्य काळामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो आपले सौंदर्य असतील, पाहुणे रावळे असतील, त्यांना रिक्वेस्ट करून आपल्या गटामध्ये आणण्याचा प्रयत्न करा, पवार साहेबांच्या पक्षामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. आणि भविष्य काळामध्ये या करमाळा तालुक्याची काम करण्याची संधी मला पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मिळावी असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं आहे.
आपल्या मतदारसंघाचे सन्माननीय धैर्यशील भैया खासदार झालेले. खासदार तुम्हाला सांगतो असला की तुम्हाला सांगतो आमदारांना सुद्धा तुम्हाला सांगतो खाली तुम्हाला सांगतो तुमच्या माध्यमातून निधी येतो. या तालुक्यामध्ये शंकरराव मोहिते पाटलांचं सुद्धा मोठं योगदान आहे. हा कारखाना जो स्थापन झाला तो मला वाटतं अकलूजमध्ये झाला आणि त्याची मुहूर्तमेढ तिथं रोवली गेली आणि तो कारखाना मला वाटतं परत 5-25 वर्षांनी झाला झाला आणि झाल्यानंतरही त्याची अशी अवस्था. भविष्य काळामध्ये हे जे मोठ्या लोकांनी ही जी रोपं लावले त्याचं संगोपन करणं तुमच्या आमच्या पिढीचं काम आहे, असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं आहे. रणजितसिंह मोहिते पाटील जरी तुम्हाला सध्या भाजपमध्ये असले तरी सुद्धा त्यांचा वरदहस्त आपल्याला आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि भविष्य काळामध्ये रोहितदादा असतील किंवा राष्ट्रवादीचे जे ज्येष्ठ नेते जयंत जयंत पाटील असतील, यांचं सगळ्यांचं तुम्हाला सुद्धा आपल्यावरती तुम्हाला सुद्धा मेहर नजर आहे. आपल्याला त्यांच्याकडनं भरपूर असा लाभ होणार आहे. जर तुम्ही संधी दिली तर या तालुक्याचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही आणि केल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी ग्वाही देतो. अधिक न बोलता, अधिक वेळ घेता तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला. संजय घोटाळे यांनी करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि अण्णा तुमचाही 8 दिवसात तुम्हाला सांगतो प्रवेश द्या आणि तुम्हाला आनंदी आग्रहाची विनंती करतो. आणि या ठिकाणी सगळ्यांचा तुम्हाला सांगतो आदर सत्कार केला आमचा, त्याबद्दल संयोजकाचं मनापासून आभार मानून पुढील कार्यक्रमाला परवानगी घेतो. जय हिंद. आणि नागा पाटील तुम्ही बी आला, तुम्हाला.